नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मूग डाळीचे चिले, मूग डाळीचे डोसे, त्याला तुम्ही काही म्हणू शकता. आज मी इथं आपूट मुगाचे, हिरव्या मुगाची मी चिले बनवणार आहे. तर त्यासाठी मी 3 छोटे टमॅटो, 7-8 हिरव्या मिरच्या घालून त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतली. आवश्यकतेनुसार त्यात पाणी घातलं. जसं आपण बेसनाचे चिले बनवतो त्या पद्धतीनं हा बॅटर मी बनवून घेतलेला आहे. चवीपुरतं त्यात मीठ घातलेलं आहे. तुम्ही जिरे, गरम मसाला पाहिजे असेल तर तो, आणि त्यानंतर अद्रकची पेस्ट मी विसरले होते इथे आणि त्यानंतर मी घातली होती, परंतु त्याचा मी व्हिडिओ नव्हता बनवला. जर तुम्ही डाएटसाठी हा चिला खाणार असाल तर तुम्ही 1 चमचा तेलामध्ये अवश्य बनवू शकता आणि पातळ असतील तर 2 आणि जाडसर असेल तर 1 किंवा 1.5 चिल्याचा तुम्ही डायटिंगसाठी वापर करू शकता. हा चिला तुम्ही नाश्ता, लंच किंवा डिनर अशा कोणत्याही वेळेस खाऊ शकता. हा चिल्ला खाल्ल्याने आपले पोट नेहमी भरल्यासारखे राहते, त्यामुळे आपल्याला वारंवार भूक लागत नाही, त्यामुळे आपले वजन कमी होण्यास मदत होते. जर तुम्ही वेट लॉस करत असाल, वजन कमी करत असाल तर तुम्ही या चिल्ल्याचा अवश्य वापर करू शकता. मी तव्यावर हा चिला टाकलेला आहे, हे बॅटर पसरून घेतलेलं आहे. परंतु एक लक्षात ठेवा की अशा पद्धतीचे चिले बनवताना अवश्य तवा हा गरम असला पाहिजे. जर तवा गरम नसेल तर चिले हे निघताना नीट निघत नाहीत. माझं तसंच झालं की पहिला हा तुटका निघाला, तेव्हा मग आम्ही सगळ्यांनी तो खाल्ला. चव पण कशी झाली बघितलो, टेस्टी झाली होती. जरी त्याचा आकार जरी नीट आला नव्हता, परंतु आम्ही तिघं, मी, माझा मुलगा, माझे मिस्टर तिघांनी मिळून हा चिला पटापट संपवला. त्यानंतर मी एक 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 करून सर्व चिले बनवून घेत आहे. तुम्ही बघता किती सुंदर गोल्डन कलर आलेला आहे आणि हा आतून मऊ असतो आणि वरून खरपूस असं आपण त्याला तेल टाकून वाफवून घेतलेलं असतं, तेव्हा खाण्यासाठी वरून कुरकुरीत असतं आणि आत सॉफ्ट असतं. आणि हा चिला तुम्ही लोणचे आणि दहीसोबतही खाऊ शकता. जर डाएट करत असाल तर लोणचे तुम्ही स्किप करू शकता. दही किंवा दह्याची कोशिंबीर अशा पद्धतीने यासोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पाहू शकता हा चिला किंवा डोसा, तुम्ही धिरडे काय म्हणाल ते, पोटात जाण्याशी मतलब, टेस्टी माल पोटात जाणे एवढंच मी पाहते आणि तो हेल्दी असला पाहिजे बस. मी थोड्या वेळासाठी गॅस बंद केला होता, कारण की माझं बाळ रडत होतं, त्यामुळे अजून एकदा मी तवा चांगल्या पद्धतीने गरम करून घेतला आहे.
मी खूप अशा चांगल्या रेसिपी बनवते, परंतु माझं बाळ हे थोडं थोडं मधी रडत असल्याने तेव्हा मी व्हिडिओ शूट करत नाही. आणि मी हे पण धिरडा काढण्यासाठी खूप गडबड केली, कारण की हा माऊली हा रडत होता, कारण की त्याच्या झोपीचं टाईम झालेलं होतं. परंतु माझ्या मुलाला भूक लागली होती, मोठ्या मुलाला, त्यामुळे मी धिरडे बनवून घेत होते पटापटा. त्यानंतर माऊली झोपला आणि मी सगळे धिरडे आरामात मस्त करून घेतले. आपण कोणतंही काम करत असताना फक्त कृतीची गरज नसते किंवा ॲक्शन करणं गरजेचं नाही, पण ती मनापासून झाले तरच ते काम सफल होतं. मी धिरडे पटापटा करण्यासाठी खूप फास्ट करत होते, परंतु मन लावून करत नव्हते, त्यामुळे माझे धिरडे दोन धिरडे तुटले. बघा तुम्ही किती मी चांगल्या पद्धतीनं गोल्डन ब्राऊन रंगात त्याला खरपूस तेल लावून भाजून घेतलं आहे. अशाच मूग डाळीचे जी काही धिरडे चिले बनवतो त्याची भरपूर पाणी न घालता, पेस्ट न करता थोडंसंच पाणी घालून जसे आपण उडीदाचे वडे करतो ना, त्या पद्धतीने देखील मूग डाळीचे आपण भजी वडे बनवू शकतो आणि सिंपल गोड ताकासोबत आपण ते मुलांना देखील खायला देऊ शकतो. जर तुमची मुलं टोमॅटो कांदा खात नसतील तर त्याची पेस्ट करून असे धिरडे बनवायचे, म्हणजे तेही मुलांच्या पोटात जातात. हे मूग डाळीचे चिले तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank.